के एन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी के एन न्यूज लिंकला क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व शेअर करा.
गेल्या अठ्ठावीस वर्षापासून सोन्या चांदीची शुद्धता व विश्वासाची अखंड परंपरा जोपासून अल्पावधीतच खडकलाटेत ग्राहकांच्या विश्वास व पसंतीस उतरलेले सोन्या चांदीच्या दागिन्याचे मुधाळे बंधू यांचे.
आपल्या घरातील मंगल कार्याची सुरुवात खडकलाटेतील बालाजी ज्वेलर्समधून शुद्ध सोन्याच्या दागिन्यांच्या खरेदीने करा. आपल्या घरातील सर्व मंगल कार्य सिद्धीस नेण्यास बालाजी ज्वेलर्स सदैव तत्पर. बालाजी ज्वेलर्स आता नव्या भव्य व सुंदर दालनात विनम्र सेवेसाठी सदैव तत्पर. बस स्टँड, छत्रपती शिवाजी चौक, वणकुद्रे टेक्सटाईल जवळ, खडकलाट.
खडकलाट येथे गणेश मंदिरात मोठ्या भक्तिमय वातावरणात तुलसी विवाह व दीपोत्सव संपन्न. हजार पणत्यांच्या लख्ख प्रकाशात उजळून निघाले गणेश मंदिर. सालाबादप्रमाणे खडकलाट येथील श्री गणेश मंदिर समिती, सांप्रदायिक मंडळ व गणेश भक्तांच्या वतीने सटवाई तलावाच्या काठावरील सुंदर गणेश मंदिरात मंगळवार तारीख चार रोजी रात्री सात वाजता तुलसी विवाह तसेच कार्तिकोत्सवानिमित्त दीपोत्सव अनेक गणेश भक्तांच्या उपस्थितीत मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. गणेश मंदिराचे पुजारी विनोद मुरारी तसेच गळतगा येथील विश्वंभर वष्ठ यांच्या पौरोहित्याखाली व गणेश भक्त राजेंद्र पाटील व प्रेमा पाटील दाम्पत्यांच्या हस्ते तुलसीची पूजा करण्यात आली. त्यानंतर मंगलाष्टका व त्यानंतर उपस्थित अनेक भक्तांकडून अक्षता व फुलांचा वर्षाव करून मंगल ध्वनीच्या निनादात भक्तिपूर्ण वातावरणात तुलसी विवाह संपन्न झाला. यावेळी पुरोहित विश्वंभर वष्ठ व श्री गणेश मंदिर देवस्थान समिती, सांप्रदायिक मंडळ व गणेश भक्तांकडून कैवल्य श्री ज्ञानेश्वरांची महाआरती करण्यात आली. यावेळी गणेश मंदिराच्या आवारात भक्तांकडून फटाके व फुलबाजी उडवून तुलसी विवाहाचा आनंद द्विगुणित करण्यात आला. त्यानंतर कार्तिकोत्सवानिमित्त आयोजित मंदिरात दीपोत्सवास प्रारंभ करण्यात आला. यावेळी उपस्थित श्री गणेश मंदिर समिती, सांप्रदायिक मंडळ व गणेश भक्तांच्या वतीने मंदिराच्या सभामंडपात फुलांनी रेखाटलेल्या श्री स्वास्तिक ओम सभोवती भिंतीकडील चारही बाजूच्या रेषेत तसेच मंदिर प्रवेशद्वारावर हजारो पणत्या प्रज्वलित करून मंदिर लख्ख सोनेरी प्रकाशाने उजळून टाकण्यात आले. या दीपोत्सवात महिला व युवतींचा सहभाग विशेष होता. यानंतर मंदिरात सामूहिकरित्या श्री ज्ञानेश्वरी ओवींचे वाचन करण्यात आले. यानंतर श्री गणेशाची शंख निनादात महाआरती करण्यात आली. तुलसी विवाह व दीपोत्सवानिमित्त उपस्थित गणेश भक्तांसाठी प्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. प्रसाद वाटपाने तुलसी विवाह व दीपोत्सव कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. तुलसी विवाह व दीपोत्सवास गणेश मंदिर समिती, वारकरी सांप्रदायिक वारकरी मंडळासह अनेक गणेश भक्त, युवती व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. के एन न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे.
समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शिवमंगल सावधान. रामो राज मणिस्तदा विजयते. रामं रमेशं भजे रामेण प्रियता निशाचरचमो रामाय तस्मै मंगलम शिवमंगल सावधान. आली लग्न घटी समीपन भरा हे भोनिया वागरा सुयोक्ते मधुपर्क भोजन करा अंतः पटाचे धरा दृष्टा दृष्ट वधूवरान करिता दोघे करावी उभी वादंत्री भोगल बलान करणे कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. तदेव लग्न.
दर्शन मात्रे मना कामना पूर्ती.
कार्तिकी उत्सवाच्या निमित्त श्री संत ज्ञानेश्वर महाराजांच्या दीपावली ओव्या सादर करीत आहोत. श्री पंढरीशा पतित पावना, एक विज्ञापना पायासी, अनाथ जीवांचा तुकाच कैवारी, ऐशी चराचरी दिलावडी. न सांगता कळे अंतरी ते गुज, आता तुझी तुझ देवा, अनाथ जीवांचा तुकाच कैवारी, ऐशी चराचरी दिलावडी. परितु आपुलिया सत्ता मज करावे सरता, नाही चित्तशुद्धी स्थिर पायापासी बुद्धी, परितु आपुलिया सत्ता मज करावे सरता. अपराधाचा केलो तुकाय बोलो, अपराधाचा केलो तुका म्हणे किती बोलो, परितु आपुलिया सत्ता मज करा. आणि ज्ञान दीपू अंतरी म्हणून शुद्ध, उदक भोगुणी उदिकी रसुदैसावलोकी, दीपपणे दीपकी तेज दैसे. दीपकाची आरती राही वाही घटींची, परिवेगनिक पोडीची दीपाली खरी.
कंचे कपुराची कंचे कंचे मारुत्या फळाची जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गंगा फळातील गौरी कुमरा, चंदनाची लोटी कुंकू केशरा, विवेक मुख शोभतो बरा, चंदने नपुरे करणी नागर्या, मस्तकी पावावे फुलवावे रंगावे, गुरुवर वंदना जय देव जय देव. जय मंगलमूर्ती. ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. गणेश गणेश गणपती बाप्पा. सगळ्यांनी प्रसाद घेऊन जायचा आहे, कोणीही गडबड करू नका.
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिराती व वाढदिवसाच्या जाहिरातींसाठी के एन न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस पंच्याऐंशी सत्तेचाळीस चव्वेचाळीस.